Namaskar Amravati.
महाराष्ट्रातील थोर महापुरुषांच्या देशाच्या जडणघडणीत मोलाचा वाटा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यासह महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना भारतरत्न देऊन त्यांच्या अतुलनीय कार्याचा गौरव करावा, या मागणीकरिता तिवसा तालुक्यात गुरुदेव भक्त मोठ्या संख्येने एकवटले आहेत. तहसीलदारमार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपालांना निवेदन पाठवत केंद्र सरकारकडे ठाम मागणी करण्यात आली. ग्रामगीतेतून ग्रामविकास, स्वच्छता, समाज सुधारणा आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे योगदान अतुलनीय असल्याचे यावेळी सांगण्यात आले. भारत सरकारने महाराष्ट्रातील थोर महापुरुषांना भारतरत्न देईपर्यंत हा लढा अविरत सुरू राहणार असून गावोगावी स्वाक्षरी अभियान राबवून आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचा निर्धार गुरुदेव भक्तांनी केला आहे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे. मात्र केंद्र सरकारकडून, भारत सरकारकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. आता 2024 नंतर आता भारत सरकार अनेक पुरस्काराची घोषणा करत असताना यावेळी तरी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न द्यावा. त्यासोबतच महाराष्ट्रातले जे महापुरुष आहे, थोर महापुरुष आहे, अनेक त्यांचं अथंग आणि अमाप असं कार्य आहे, ते त्यामध्ये क्रांतीज्योती महात्मा फुले, महात्मा फुले, गाडगे महाराज, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, भाऊसाहेब देशमुख असे सगळे थोर पुरुष महाराष्ट्रामधले आहे. यांना आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार हा भारत सरकारनं दिलेला नाही. मात्र यावेळी तरी भारत सरकारने याकडे लक्ष द्यावं आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न देऊन जे गुरुदेव भक्त आहे यांची मागणी पूर्ण करावी अशी आमची मागणी आहे.